मज आवडते ही शाळा मनापासून, मज आवडते ही मनापासून शाळा, लावते लळा ही जसा माऊली बाळा. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशी शाळा मुले ते स्वच्छंदी.
आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024, वार मंगळवार. आजचा परिपाठ वर्ग सहावा सादर करणार आहे.
परिपाठाची सुरुवात राष्ट्रगीताने करूयात. चला तर मग राष्ट्रगीत सुरू करा. परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
देशाच्या ऐक्यासाठी सर्व भारतीयांना ऐक्यतेची प्रतिज्ञा करणे गरजेचे आहे. देशाच्या ऐक्यासाठी, समझोतीसाठी, न्यायासाठी आजची प्रतिज्ञा घेऊन येत आहे गुंजन आणि आरती.
India is my country.
India is my country.
All Indians.
All Indians.
Are my brothers.
Are my brothers.
And sisters.
And sisters.
I love my country.
I love my country.
And I am.
And I am.
Proud of.
Proud of.
Its rich.
Its rich.
And varied heritage.
And varied heritage.
I shall always.
I shall always.
Strive to be.
Strive to be.
Worthy of it.
Worthy of it.
I shall give my parents.
I shall give my parents.
Teachers.
Teachers.
And all elders.
And all elders.
Respect.
Respect.
And treat everyone.
And treat everyone.
With courtesy.
With courtesy.
To my country.
To my country.
And my people.
And my people.
I pledge my devotion.
I pledge my devotion.
In their well-being.
In their well-being.
And prosperity.
And prosperity.
Alone lies.
Alone lies.
My happiness.
My happiness. जय हिंद. जय हिंद. संविधानाच्या प्रास्ताविकेतून संविधानाचे प्रतिबिंब उमटते. चला तर मग आजचे संविधान प्रास्ताविक घेऊन येत आहे वैष्णवी व अस्मिता. आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम.
भारताचे एक सार्वभौम.
समाजवादी.
समाजवादी.
धर्मनिरपेक्ष.
धर्मनिरपेक्ष.
लोकशाही.
लोकशाही.
गणराज्य घडवण्याचा.
गणराज्य घडवण्याचा.
व त्याच्या.
व त्याच्या.
सर्व नागरिकास.
सर्व नागरिकास.
सामाजिक.
सामाजिक.
आर्थिक.
आर्थिक.
व राजनैतिक न्याय.
व राजनैतिक न्याय.
विचार.
विचार.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्ती.
श्रद्धा.
श्रद्धा.
व उपासना.
उपासना.
यांच्यात शोषण देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक.
प्रवर्धित करण्याचा. संकल्पपूर्वक.
निर्धार करून.
निर्धार करून.
आमच्या संविधान सभेत.
आमच्या संविधान सभेत.
आज दिनांक.
आज दिनांक.
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबर.
1949 रोजी.
1949 रोजी.
याद्वारे.
याद्वारे.
हे संविधान.
हे संविधान.
अंगीकृत.
अंगीकृत.
आणि.
आणि.
अधिनियमित करून.
अधिनियमित करून.
स्वतः प्रत्यर्पण करत आहोत. जय हिंद. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
प्रार्थनेतून मनाची शक्ती वाढते. प्रार्थना म्हणजेच ईश्वर मागावयाचे मागणे. चला तर आज ईश्वराकडे काय मागणे मागायचे ते पाहू. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभू या प्रार्थनेतून.
त्यानंतर
फुल टाळी वाजवा घाटोळे सरांसाठी, जोरदार टाळ्या एकदा. Good, very nice.
सुविचारातून चांगला विचार मिळतो, सुविचारातून चांगले चरित्र घडते. चला तर आजचा सुविचार घेऊन येत आहे दिगंबर झोपटे.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024, आजचा वार मंगळवार. आजच्या परिपाठात मी सुविचार हे सदर घेऊन आलो आहे. आजचा सुविचार पुढील प्रमाणे: चुका आणि अपयश हा प्रगतीचा भाग असतो. धन्यवाद. दिनविशेषातून आपल्याला दिवसाची विशेषता समजते. चला तर आजचा दिनविशेषाची विशेषता काय आहे ते पाहूया. दिनविशेष घेऊन येत आहे शशिकांत कुटुंब.
नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024, वार मंगळवार. आजच्या परिपाठात मी दिनविशेष हे सदर घेऊन आलो आहे. आजचा दिनविशेष पुढील प्रमाणे: 1945 रोजी विनोद मेहरा अभिनेते निधन. 30 ऑक्टोबर 1990. 1923 चक एक ध्वनीपेक्षा जास्त वेगाने पाहिले यशस्वी उड्डाण करणारे वैमानिक निधन. 7 डिसेंबर 2020. 1894 वासुदेव बेंद्रे इतिहासकार निधन. 16 जुलै 1986. धन्यवाद.
संत रामदास स्वामी समर्थ यांनी अनेक श्लोकांची रचना केली. श्लोकांतून सदाचारांची शिकवण मिळते. आजचा श्लोक घेऊन येत आहे आरती आळसे.
नमस्कार. आजचा दिनांक 13/2/2024. आजचा वार मंगळवार. आजच्या परिपाठात मी श्लोक हे सदर घेऊन आली आहे. आजचा श्लोक: जे कांजले रांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेची जाणावा. गरीब लोकांची सेवा करणे हीच खरी ईश्वर सेवा आहे. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी कळतात बातमीपत्र या सदरातून. चला, आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे साधना सपकाळ.
नमस्कार, मी साधना सपकाळ. आजचे बातमीपत्र पोहंडू या शाळेतून होत आहे. न्यूज चॅनल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहंडू. भोकर मुदखेड हिमायतनगर, भोकर मुदखेड हिमायतनगर उमरी तालुक्यात अवकाळी पावसासह गारपिटीने झोडपले रब्बी हंगामातील पिकांचे नुकसान. स्थळ पाहणी दाखल्यानुसार कापूस खरेदी करावा, जिल्हाधिकाऱ्यांचे राज्य सरकारकडे प्रस्ताव. जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळा जे विद्यार्थी परीक्षेला येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी त्या शाळेने स्वतः शाळेत येऊन पेपर उपलब्ध करून देणार आहेत. येत्या रविवारी पाचवीची केकरजवळा येथे शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. अभिनव विद्याविहार प्रशाला पूर्णा येथे 1996 या बॅचचे गेट टुगेदर उत्सवात पार पडले आणि त्यांनी त्यांच्या लहानपणीचे खेळही तेथे खेळले आणि या बॅचमध्ये आपल्या शाळेतील घाटोळे सर सहभागी होते. धन्यवाद.
करण्यासाठी म्हणी व वाक्प्रचारांचा उपयोग होतो. आजची मराठी म्हण व त्याचा अर्थ घेऊन येत आहे श्रद्धा धोपटे.
नमस्कार. आजच्या या सदरात मी म्हण हे सदर घेऊन आलेली आहे. आजची म्हण पुढील प्रमाणे: अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. धन्यवाद. इंग्रजी शब्द संग्रह केल्यावर आपल्याला इंग्रजी बोलता येणार आहे. आजचे इंग्रजी शब्द हे सदर घेऊन येत आहे देवती धोपटे.
शब्द पहिलीसाठी काऊ.
काऊ.
छान, रिपीट करतो एकदा.
COW cow, cow म्हणजे गाय. शब्द दुसरीसाठी फन.
तू रिपीट करायचा. फन. फन म्हणजे काय मुलं?
FUN fun, fun म्हणजे मजा. शब्द तिसरीसाठी carefully.
Care, care.
Here नाही, केअर.
केअर नाही, केअर.
हा समृद्धी, तू सांग.
नाही.
हा, तू सांग.
CAREFULLY carefully, carefully म्हणजे काळजीपूर्वक. शब्द चौथीसाठी never, never.
Never.
NEVER never म्हणजे कधीच नाही.
छान.
SCREECH screech म्हणजे कर्कश आवाज. शब्द सहावीसाठी स्क्रॅच, स्क्रॅच.
स्क्रॅच आपण म्हणत नाही का, स्क्रॅचेस पाडू नका, स्क्रॅच. हा
गाडीवर स्क्रॅच ओढू नका.
सांगा, उठून सांगा.
स्क्रॅच.
स्क्रॅच म्हणजे ओरखडणे.
SCRATCH scratch, scratch म्हणजे ओरखडणे. शब्द सातवीसाठी rare.
Rare.
Rare, RARE rare, rare म्हणजे दुर्मिळ. आजचे प्रश्नमंजुषा हे सदर घेऊन येत आहे ओम नाणेकर.
अरे
त्या त्या वर्गा पुढे जायचा.
प्रश्न पहिलीसाठी आपल्या केंद्राचे नाव काय?
आपल्या शाळेतील केंद्राचे नाव काय?
केकर जावळा.
थोड्यानं सांग.
केकर जावळा.
राईट.
नाव केकर जावळा आहे.
टाळ्या, क्लाप, क्लॅप.
प्रश्न दुसरीसाठी महाराष्ट्राची राजधानी कोणती?
प्रश्न दुसरीला आहे.
मुंबई.
उत्तर पूर्व दे. महाराष्ट्राची
महाराष्ट्राची पहिली राजधानी मुंबई.
पहिली म्हणजे एकच राजधानी असते. हां, चला, ओके, ठीक आहे, चला.
राजधानी मुंबई आहे.
हां,
प्रश्न तिसरीसाठी भारताची राजधानी कोणती?
भारताची राजधानी कोणती आता?
भारताची राजधानी दिल्ली आहे.
शाबास.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
सांस्कृतिक राजधानी कोणती?
सांस्कृतिक राजधानी कोणती? छान प्रश्न विचारलेत बघा.
हा.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी अमरावती आहे.
नाही.
पुणे आहे सर.
हा, पुणे, राईट. हा, चला, सांग डबल. ओके.
प्रश्न पाचवीसाठी शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा
प्रतिज्ञा
कोणत्या साली घेतली?
हा, कोणत्या इसवी सनाची?
शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा कोणत्या साली घेतली? मी लिहून दिलेला प्रश्न आहे. सहावीला लिहून दिलाय, सातवीला लिहून दिलाय.
1600.
1645.
राईट, इसवी सन 1645.
सहावी साथी, महात्मा गांधी यांचे समाधी स्थळ कोणते?
महात्मा गांधी यांचे समाधी स्थळ कोणते? हा, सांगा इकडं मागे.
महात्मा गांधी यांचे समाधी स्थळ राजघाट आहे.
राजघाट.
भारतीय काँग्रेसचे जनक कोण?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेसचे जनक कोण?
भारतीय काँग्रेसचे जनक कोण?
AOV. धन्यवाद.
ह्यूम आहे ते, ह्यूम.
ए हो ह्यूम.
ह्यूम, ह्यूम.
पाड्याची आवश्यकता असते, त्यामुळे पाडा हे सदर घेऊन येत आहे श्री हरी आळसुर. 13 एक 13, 13 दोन 13, 13, 13 दोन 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठी 104, 13 नऊ 117, 13 10 130. धन्यवाद. देशभक्ती वाढवण्यासाठी देशभक्ती गीताचे गायन करणे गरजेचे आहे. आजचे समूह गान घेऊन येत आहे शरयू, रुपाली, वैष्णवी, वैष्णवी, अमृता, वैष्णवी.
बेटा बेटा सावधान, समूहगीतासाठी तयार व्हा. स्टार्ट.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन, हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहाय्याला हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला
हो बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निज पदाला हो, बलसागर भारत हो.
मौन सुरू.
आभार प्रदर्शन घेऊन येत आहे गुंजन.
आजचा परिपाठ वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांनी घेतला. आयोजकांनी आम्हाला परिपाठ सादर करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे आभार. आजचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.